दुचाकी चोरीसाठी अनेक भन्नाट आयडिया. कधी होतो म्हातारा तर कधी दाढी मिशा काढून चकाचक. तीन जिल्ह्यात कारनामे. वयाच्या पंधरा वर्षापासून दुचाकी चोरीची सवय लागल्यानंतर गेली चाळीस वर्ष सातारा, सांगली, सोलापूर जिल्ह्यात सुमारे सत्तरहून अधिक चोरीचे गुन्हे करत असलेला चोर कमालीचा भन्नाट असल्याचे समोर आले आहे. चोरीसाठी तो अनेक वेश धारण करतो. कधी दाढी वाढवतो तर कधी दाढी मिशा काढत चकाचक राहतो. अगदी चक्क म्हाताऱ्याचाही वेश करतो आणि चोरीच्या पैशातून हायफाय राहत ऐश करतो. अशा चोराला पोलिसांनी अनेकदा अटकही केली आहे. युवराज आकोबा निकम असे या चोरट्याचे नाव आहे. युवराज निकम हा पोलिसांच्या रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे. तो केवळ दुचाकी चोऱ्या करतो. दुचाकी चोरी करून ती अगदी पाचशे रुपयापासून ते पाच ते दहा हजार रुपयापर्यंत विकणे असा त्याचा उद्योग आहे. या चोरीच्या पैशातून तो चांगले ब्रँडेड कपडे घालतो, महागडे बूट घालतो. वय वर्ष छप्पन्न असले तरी हिरोला लाजवेल अशा पद्धतीने स्टायलिश व नावाप्रमाणे युवराजासारखा तो राहत आहे. धक्कादायक बाब म्हणजे युवराज निकमचे वडील पोलीस दलात होते. पोलीस बॉयमुळे पोलीस स्टेशन, गुन्हेगारीची माहिती, कारागृह या त्याला लहानपणापासूनच माहित आहेत. अशा या अवलिया युवराज निकम याला सातारा पोलिसांनी आतापर्यंत अनेक वेळा दुचाकी चोरीच्या गुन्ह्यात अटक केली आहे. चोरीच्या अनेक दुचाक्या त्याच्याकडून जप्त केल्या आहेत. युवराज निकम याच्याकडे अनेक कला आहेत. पोलिसांनी त्याला सुधारण्याचा अनेकदा प्रयत्न केला, मात्र चोरीशिवाय तो राहत नाही. युवराज निकम एकीकडे चोर असला तरी तो पोलिसांना सहजासहजी कबुली देत नाही. त्याला चांगलेच व्यवहार ज्ञान आहे. चोरीच्या दुर्गुणाबरोबरच तो उत्कृष्टपणे गाणी म्हणतो, गझल गातो व कविता करण्याचा त्याला जबरदस्त छंद आहे. तो गाणी, कविता याचे जबरदस्तपणे सादरीकरणही करतो. पोलिसांनी त्याला उचलले की त्याला गाणी म्हणायला आवर्जून सांगतात. युवराज निकम बोल बच्चन असून चोऱ्या केल्यानंतर पोलिसांना सापडला की त्याला न्यायालयात हजर केले जाते. यावेळी तो न्यायालयात स्वतःचा युक्तिवाद स्वतःच करत असतो. चोऱ्या करताना व न्यायालयीन प्रक्रियेला सामोरं जाताना आलेल्या अनुभवांचा त्याने अभ्यास करताना त्याला कायद्याचं ज्ञानही अवगत झालंय. त्यामुळे न्यायालयात स्वतःची केस तो स्वतः चालवत आहे. कसलाही पंच असू द्या, दोन मिनिटात आपण त्याची गडबड उडवून देतो असा दावा तो करतो. विशेष म्हणजे अनेक केसमधून तो निर्दोष सुटला आहे, तर काही गुन्हे त्याने कबूलही केले आहेत.
युग ते कलयुग, पंखा फूलों का, हमेशा मस्त में रहने का, हला मेरा पंखा हला मेरा पंखा. हा टायटल आहे. हा टायटल प्रत्येक कडव्यात घालायचा आणि म्हणायचा आहे. आता फक्त कडवीच सांगतो. मेरी जान तुम गांजा मत पीना, ये काम है साधु का, हमेशा मगन में रहने का. मेरी जान तुम दारू मत पीना, ये काम है माइकल का, हमेशा गटर में सोने का. मेरी जान तुम खबरी मत करना, ये काम है गांडू का हमेशा मार खाने का. मेरी जान तुम चोरी मत करना, ये काम है मर्दों का हमेशा जेल में सड़ने का. मेरी जान तुम सच का झूठ मत करना, ये काम है वकीलों का हमेशा बेईमानी करने का. और मेरी जान तुम बोल बच्चन मत करना, ये काम है अमिताभ का हमेशा सुपरस्टार पद पे रहने का. असे मलाही वाटतं काहीतरी करावं, नोकरीसाठी झुरावं, देशासाठी मरावं, घरच्यांच्यासाठी काहीतरी करावं, पण या बेकारानं कोणासाठी जगावं? मग मलाही वाटतं काहीतरी करावं. मलाही वाटतं सैन्यात भरती व्हावं, आतंकवाद्यांना धरावं, साल्यांना इतकं मारावं, कुठतरी बादच करावं, पण भरतीसाठी पैशाचं काय करावं? मग मलाही वाटतं काहीतरी करावं. मलाही वाटतं क्रिकेट खेळावं, गांगुलीचं दांड खोडवावं, इकडून तिकडून माझं सारं फोर जावं, मग बॅटमॅनच्यावर माझं नाव लागावं, पण मग सचिनकडं कुणी बघावं? मग मलाही वाटतं काहीतरी करावं. मलाही वाटतं सुपरस्टार व्हावं, पण हाताला सावं बोट कुठून आणावं? करीनानं माझ्यासाठी झुरावं, ऐश्वर्यानं मलाच धरावं, पण बिचारा सलमाननं काय करावं? मग मलाही वाटतं काहीतरी करावं. मलाही वाटतं स्वाभिमानानं जगावं, घड्याळासारखं दुसरं चिन्ह बघावं, लालूला आत टाकून सारं खुराक खावं, वाजपेयीने मलाच वारस निवडावं. तितक्यात आहे म्हणते महाराज झोपेतून लवकर उठावं.
हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर.
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.